जिल्हा परिषद गट वडाळीभोई व चांदवड पंचायत समितीच्या गण पिंपळद यामधून इच्छुक म्हणून गायत्री हायटेक नर्सरी भोयेगाव येथील दिपक बोरसे निवडणुकीच्या रिंगणात, तर त्यांना गावातून नवतरुण व वयोवृद्धांचा पाठिंबा. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या व नगरपालिकेच्या निवडणुकीचे सध्या काल जिल्हा परिषद व पंचायत समितीचे गट व गटाचे आरक्षण जाहीर झाल्यामुळे जो तो आपापल्या परीने निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्या अनुषंगाने चांदवड तालुक्यातील भोयगाव येथील गायत्री हायटेक नर्सरी भोयेगाव येथील दीपक शिवनाथ बोरसे हे इच्छुक म्हणून भारतीय जनता पार्टी व मित्रपक्ष या पक्षांकडून उमेदवारी जर मिळाली, कारण मी बऱ्याच दिवसांपासून या पक्षाचा सदस्य म्हणून काम करत आहे, तरी मला या पक्षाने उमेदवारी द्यावी व मी आपल्या दिलेल्या वचनाचा कटबंध राहील, अशी प्रतिक्रिया DJ Maharashtra न्यूजला दिली. DJ Maharashtra न्यूजसाठी मुख्य संपादक देविदास जाधव, चांदवड.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो, गटाच्या आणि गणाच्या निवडणुका ह्या काही दिवसावर येऊन ठेपलेल्या आहे आणि त्या संदर्भामध्ये प्रत्येक गावागावातून नागरिक इच्छुक म्हणून उमेदवारी करण्यास हे तयार झालेले आहे. आणि त्या संदर्भामध्ये मी चांदवड तालुक्यातील भोयगाव या ठिकाणी दीपक बोरसे यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत आणि आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहे. ते गटातून आणि गणातून दोन्ही ठिकाणातून इच्छुक म्हणून उमेदवारी करण्याची तयारी लागलेली आहे. त्याच्या संदर्भामध्ये मी आज त्यांच्यासोबत विचारणार आहोत त्यांची संगती. दादा, तुम्ही गटातून आणि गणातून दोन्ही ठिकाणी निवडणूक लढवण्यास तयारी आहे, काय सांगाल?
मी दीपक बोरसे, गायत्री हायटेक नर्सरी संचालक, वडाळीभोई जिल्हा परिषद गट आणि पिंपळद गण यापैकी जिथे कुठे मला पक्ष संधी देईल तिथं माझी काम करण्याची इच्छा आहे. इथं जे काय प्रलंबित प्रश्न राहिले, शिवपानंद रस्त्यांच्या संदर्भात असतील किंवा इथं केदराईवरून जो कॅनॉल जातो त्या कॅनॉलच्या हस्तांतरणाचा संदर्भ असेल किंवा बाकीच्या रस्त्यांच्या, विजेच्या, पाण्याच्या संदर्भामध्ये जे काही प्रश्न प्रलंबित आहे ते करण्यासाठी माझी इच्छा आहे. आणि ज्या गेल्या 10 वर्षातल्या व्यवसायाच्या निमित्ताने जे काही शेतकऱ्यांचे माझा संपर्क येतो, जवळजवळ प्रत्येक गावामध्ये 80% शेतकरी आपल्या नर्सरीतून रोपं घेऊन जायचे. त्यानिमित्ताने जे काही ग्रामीण भागाच्या समस्या आहे त्या सगळ्या माझ्यापर्यंत पोहोचत होत्या, तर त्या सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. आणि त्यामुळे मला पक्षाने जर BJPकडून मला उमेदवारी मिळाली तर मी जिथे कुठे पक्षी संधी देईल तिथं मी उभं राहण्यासाठी आणि उमेदवारी करण्यासाठी तयार आहे.
आतापर्यंत कुठल्या पक्षात काम करता तुम्ही?
हो, BJPचा मी सदस्य आहे. BJP पक्षासाठीच आम्ही काम करतो.
आणि त्यामुळे पक्षाने जर संधी दिली तर मी 100% उमेदवारी करणार आहे.
हे होते दिपक बोरसे आणि या इच्छुक म्हणून उमेदवारी करण्यास तयार आहे. त्यांना सध्या ते भाजप पक्षामध्ये काम करतात. त्यांना पक्षाकडून जर उमेदवारी मिळाली तर ते करण्यास इच्छुक आहे. त्याच्या संदर्भामध्ये आपण काही गावातील नागरिकांना त्यांची संपर्क साधणार. दादा, तुमच्या गावातून ही बोरसे इच्छुक म्हणून उमेदवारी करणार आहे, काय सांगाल तुम्ही?
बोरसे इच्छुक उमेदवारी करणार आहे म्हणजे केली पक्षानं त्यांना तिकीट दिलं पाहिजे. आम्ही त्यांना गावातील शाळेच्या स्कूल कमिटीवर दिलं होतं मागं, तर त्यांनी त्या शाळेत इतका विकास केला तर त्याला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळाला आणि तिथं झाडं लावणं, लोकसहभागातून सर्व लोकांकडून त्यांनी वर्गणी करून काय करून पैसे गोळा करून कुठलाही ते निधी न घेता ती शाळा अशी बनवून ठेवली तर एकदम नंबर एकची आहे आज तालुक्यात. आणि त्यामुळं अशा माणसाला पक्षानं तिकीट दिलं पाहिजे. कार्यकर्ता आहे आणि धडपड आहे त्याच्या अंगात, तरुण आहे.
काकांनी सांगितलं तरुण आहे, धडपड आहे, कामाचा अनुभव आहे, या संदर्भावर त्यांना पक्षाने तिकीट दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्यासोबत काही तरुण वर्गातले आहे, त्यांच्याशी संपर्क साधणार आहे. दादा, काय सांगाल, इथून गावातून तुमच्या एक बोरसे कंपनी आहे, तर ते निवडणूक दोन्ही ठिकाणी तयार आहे, काय वाटतं?
गायत्री हायटेक नर्सरीच्या माध्यमातून त्यांचे चांदवड तालुक्यात आणि चांदवड तालुक्याच्या बाहेर पण संपर्क आहे, पण मुख्यतः चांदवड तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये त्यांचा जनसंपर्क चांगला दांडगा आहे आणि त्यांना ग्रामीण भागातील समस्या संपूर्ण ज्ञात आहे. कारण ह्या ठिकाणी रोपवाटिकेच्या माध्यमातून लोक येत असताना ग्रामीण भागातील समस्या त्यांच्या कानावरती पडत असे आणि जिल्हा परिषद गट वडाळीभोई ह्या गटामध्ये आमचं गाव आहे. ह्या गटामधून ती उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहे. या गटामध्ये अनेक अशा समस्या आहे, रस्त्यांच्या समस्या असतील, मग पाण्याची समस्या असेल किंवा विजेची समस्या असेल किंवा आपले शिवपांदन गावागावातील रस्ते असतील, या अनेक दिवसापासून ह्या सर्व गोष्टी प्रलंबित आहे आणि हे कामं करण्यासाठी कोणीतरी एक सक्षम नेतृत्व ह्या भागाला पाहिजे. कारण इथून मागं काय झालं का, प्रत्येक उमेदवार हा वडाळी गावामधूनच पक्षानं देत आले आणि त्या ठिकाणी त्यांनी इकडं कधी पाहिलं नाही. ग्रामीण भागातल्या समस्या अजूनपर्यंत त्यांच्या माध्यमातून सुटल्या नाही अशी तरी जनसामान्यांच्या मध्ये एक चर्चा आहे. त्यामुळं ग्रामीण भागातील एखादं नेतृत्व जर ह्या भागाला जर लाभलं आणि तर ते नेतृत्व 100% ह्या भागाचा विकास करू शकेल अशी आमची आणि ग्रामस्थांची किंवा परिसरातील लोकांची एक मागणी आहे. त्यामुळं त्यांना पक्षाने, भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली पाहिजे अशी आमची इच्छा आहे आणि त्यांनी पक्षाने त्यांना उमेदवारी द्यावी अशी पक्षाकडे विनंती.
त्याचप्रमाणे आता सध्या ते भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये सदस्य म्हणून काम करतात. मात्र या ठिकाणी त्यांना पक्षाने जर समजा कदाचित तिकीट दिलंच तर ते उमेदवारी करण्यास तयार आहे, कारण या ठिकाणी त्यांच्या रोपवाटिका या नर्सरीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचा नागरिकांचा तगडा परिचय आहे, अनुभव आहे. कुठल्याही कामाला त्यांना सांगायची वेळ लागत नाही, काम स्वतःहून करतात. असे एक ते सध्या बोरसे कंपनी आपल्यासोबत आहे, त्यांची संपर्क साधला आहे. DJ Maharashtra न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.